नमस्कार, मी सतीश कदम, प्रसन्न कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आम्ही आता जाणार आहोत गुरूदास चौक आरे फाटे येथे. येथे आज श्री स्वामी समर्थ मेडिकल स्टोर्स ह्याचा उद्घाटन कार्यक्रम मालक दीक्षिता लोके आणि सौरभ डांबरी यांच्या मेडिकलचं उद्घाटन सोहळा प्रवीण जोग साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तरी सर्वांनी चला तर मग श्री स्वामी समर्थ मेडिकल स्टोर्स.
डॉक्टर हो पुढे वा.
हो आहे.
नाही पुढे वा. जाऊ पुढे. सुरू.
श्री देवा आरेश्वरा महाराजा आज स्वामी समर्थ मेडिकल आमची लोकांची मुलगी, तिचं नाव काय?
दीक्षित.
दीक्षिता लोके मेडिकल आज चालू करतात. त्याचा श्रीफळ ठेवलेला मान काढलं होतं, मान्य करून घे. तिच्या मेडिकलमध्ये भरभराटी दे, तिचं मेडिकल सुंदर चालून दे आणि तुझे सदैव तिच्या पाठीशी कृपा आशीर्वाद असून दे, ती सांभाळ कर महाराज.
ठिकाण.
त्याचप्रमाणे स्वयंभू श्री स्वयंभू महादेवा ते आपले श्रीफळ ठेवलेलं आहे, मान काढलेलं होतं, मान्य करून घे. तिच्या स्थळात मेडिकल चालू करतात तर मेडिकलमध्ये यशस्वी ते चांगल्या प्रकारचं तिचं मेडिकल चालून दे, ते भरभराटी ऐश्वर्य दे, ती सांभाळ कर, मेडिकल तिचं चांगलं चालून दे, तिचा सांभाळ कर. काय चुकला सवरला तर माफ कर. नैसर्गिक ठिकाण जर आपला तुझा श्रीफळ ठेवलेलं तर मान्य करून घे, मी सांभाळ कर. काय चुकला सवरला तर माफ कर. आणि आता उद्घाटनाचं पीठ कापणार जे प्रमुख पाहुणे म्हणून ते आपले तिका यशस्वी ती पुढे होऊन दे महाराज सांभाळ.
पुढे हो सरपंच पुढे हो.
हा का बघा.
तुम्ही या. असं ठेव.
साहेब,
हो.
हा.
तर सिस्टीम वाईज तुम्ही जे काय आहे
हा, जा. होय, हो, प्रसाद करा.
प्रसादी.
प्रसाद. प्रकाश मला तू कपडो
सोपं आम्ही आमच्याकडे कंपनी वाईज लावतो.
कंपनी तीन सिस्टीम येतात ना, एक सिस्टीम वाईज येते, एक कंपनी वाईज येते, एक अल्फाबेटिकल.
सौरभ जवळ जवळ
तर त्याच्यातून का नाही, मी काय म्हणतो, सिस्टीम वाईज जर लावलं तर त्यांना पण त्यातलं थोडंसं नॉलेज मिळत जाईल की बाबा याची
म्हणजे ह्याच्या वाईज.
नाही, सिस्टीम वाईज GIT, acidity, nervous system जर केलं ना की त्यांना पण हे नर्वस सिस्टीम मध्ये बसतं, हे ब्रेन मध्ये बसतं, DNTचा एक ग्रुप येतं,
हा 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 हा, okay, बरोबर.
शमिका, ए शमिका म्हण, सौम्या इकडे आहे.
GITचा हा ग्रुप असं म्हटलं. मी तुम्हाला म्हटलं काय की तुम्ही तुमच्या
थांब जरा, 2 मिनिटं थांब.
त्यांका द्या.
तुमच्यामध्ये डिस्कशन करा, कोण कोण कसे काय काय ठेवतात ते, तुम्हाला जे इझी वाटतं तसं.
फोन कुठे तुझा? तू घे.
तर तसं करायला म्हणजे ते माहिती माहिती होण्याच्या दृष्टीने
ऍक्च्युअली कसं आहे की तुम्हाला ह्यांना सिस्टीम वाईज सांगितलं शिकवलं जातं सिस्टीम वाईज,
शिकवलं जातं तसं फार्मसीला.
अरे कपडो घेतोय तो खंय असलो तो आता तो.
पण आपण ठेवताना कसं तुम्ही मग काय कंपनीमध्ये कसं होईल, तर मग एक कंपनीमध्ये इझी आहे, एक डायबिटीज, एक
हम्म.
अरे होतो तो कपडो काय तो
ग्रुप डायबिटीज, एक तर ते एकाच ठिकाणी समजा डायबिटीज
असा
असं करणं योग्य.
ती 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 ती
योग्य जाईल असं वाटतं.
आमच्याकडे आम्ही नार्कोटिक फक्त एकत्र ठेवतो एका दोन कप्प्यामध्ये, म्हणजे तिथे कोण दुसरा हात लावत नाही, जाणारच नाही.
तिकडे हात जाणारच नाही.
हा, फक्त आम्ही नार्कोटिकच्या बाबतीत करतो. आता आमच्याकडे कंपनी वाईज आहे सगळं, म्हणजे माझ्या दुकानात तरी. बाकीच्या दुकानात तुम्ही म्हणतात ना, काही जणांकडे सिस्टीम वाईज आहे, काही जणांकडे असं आहे अल्फाबेटिकल.
नाही, आता न्यू म्हणून का नाही, सिस्टीम वाईज जर केलं की दोन्ही नॉलेज मिळेल,
वा पुढे वा सगळा.
हो, होय होय
इझी पण पडेल आणि बाबा ह्या सिस्टीम मध्ये हे बसतं हा पण एक नॉलेज आहे.
होय.
आणि नार्कोटिक तुमचं जे काय असेल ते नार्कोटिक तुमचं जेव्हा H1 drug येतं ते तुम्ही एक सेपरेटच त्याचा कपाट, याच्यात काय मिक्सच करू नका. म्हणजे पुढे येणार सुद्धा प्रसंग आला म्हणजे H1 आम्ही सेपरेटच ठेवलं. मग आता समजा कंपनी वाईज आपण जर ठेवायला गेलं तर हे पाच कंपनी जे H1 मध्ये आले तर मग ते पाच
अरे कोण होते त्यांचा contact केला आणि बघायचं.
सेपरेट सेपरेट ठेवायला
हो.
त्याच्यामध्ये अँटीबायोटिक ऍड पण त्याच्या कंपनीचे पाच सहा ग्रुप होणार.
ए किरण, ये.
किरण
बसा इथे खुर्ची.
सिस्टीम वाईज मध्ये कसं नेमकं एकच येतं. तर तुमचं झालं आता का तुम्ही एक्सपिरियन्स
सौरभ पाणी नाही काय आणि थंडा करू सांग.
तुम्ही डायरेक्ट पुढे आला.
कसं इथे डिमांड वाढेल ना त्याच्याप्रमाणे.
नाही, आता आम्ही त्यांना ठेवण्याची सिस्टम या तीन सिस्टम मधून कोणती असं
शमिका,
हे जरा बापू
हो.
त्यांना सुरुवात कशी असते, काय
आता माझ्या माहितीप्रमाणे कंपनी वाईजच त्यांनी लावावं.
कंपनी
हा, म्हणजे ते त्यांना सोपं जाईल, म्हणजे बघायला, म्हणजे लक्ष द्यायला सोपं जाईल. ह्या कंपनीवर अमुक H1 वगैरे असं वेगळं करा, म्हणजे माहीत जसं होईल ना, प्रॅक्टिकल नॉलेज मिळेल, मग नंतर त्यांनी बदललं तरी चालेल.
ते एका ग्रुपमध्ये टाकता येतं.
आता कसं प्रिस्क्रिप्शन आल्यानंतर कळेल ते की बाबा हे ह्या कंपनीचं आहे, हा त्या कंपनीचं आहे, शोधायला बरं पडेल. आणि सॉफ्टवेअर असेल जरा ते स्टॉक जागा असतेच ना, स्टोरेज कंडिशन असतंच ना त्याला, त्या स्टोरेजमध्ये ठेवलं की होईल.
हो.
आता तर सॉफ्टवेअर घेतलंच ना डिव्हिजनचं घेतलं, आता त्याच्यात ते फीड करून गेले,
हे काय
मला नाही, आम्हीच केला फीड.
माल वगैरे फीड करून गेले, तुम्हीच केलं.
त्यांनी डेमो दाखवलेला, एक तासाचा डेमो होता, ते करून टाकलं.
हा,
कंपनीवर म्हणजे तुम्हाला आता जर भरपूर
मग आता तू रॅक तुम्हाला पहिलं माहिती होईल, माहिती होईपर्यंत तुम्ही
गरीबाचा हो.
आपणच धरला.
म्हणजे मला असं वाटतं की औषधं कंपनी वाईज ठेवा, सिप्ला अमुक अमुक, आणि एकदा तुम्हाला ते सगळी औषधं पाठ झाली किंवा इथे जी चालणारी औषधं आहेत ती पाठ झाली, H1 मधली, नार्कोटिक मधली, हे तसा तसा ग्रुप वेगळा करा. आणि नार्कोटिक बाबा एक आमच्याकडे आता आमच्याकडे म्हणायला 23 आणि 27 नंबर ड्रॉवर मध्ये नार्कोटिक ड्रग आहे, जे आमच्या सगळ्या मुलांना माहिती आहे. 23 आणि कागद किंवा काय आल्यानंतर त्यांना समजतं हे 23 मधलं आहे किंवा 27 मधलं आहे. ते आम्हाला कन्फर्म केल्याशिवाय कोण तिथे जात नव्हतं. प्रिस्क्रिप्शन येऊन दे नाही कोण पाकिट घेऊन येऊन दे, तिथून पाकिट घेऊन आलं तर आम्ही देतच नाही, पण प्रिस्क्रिप्शन घेऊन आला तर बाबा 23, हो सर 23 नंबर म्हणला काय करायचं विचारतो, आणि ते एकदा तुमचं त्याच्यावर लक्ष राहतं. नाही दुसरा समजा नंतर कामगार जरी कोणी ठेवला ते प्रॉपर मेंटेन करावं लागतं ना.
इकडे बघ, इकडे बघ.
नार्कोटिक आल्यानंतर पहिलं ते नार्कोटिक बघ, H1 बघ, H1चा तुमचा दररोजचा डेली रिपोर्ट काढणे, जे काय 2, 5, 6 स्ट्रीप काय विकल्या होतील, काय बाटल्या विकल्या जातील H1 मध्ये, त्याचा रिपोर्ट धडाधड येतो. एका एका बटनावर क्लिक आहे, आता तुम्हाला सोपं तो काढून ठेवणे रोज. आणि मग ती H1ची बाबा नेहमीची औषधं कुठली आहे ती एका बाजूला तुम्हाला सन्मानण्यासाठी लावायची असेल तर नंतर तुम्ही लावू शकता. आता कंपनी वाईज लावा म्हणजे ते तुम्हाला सोपं जाईल असं मला वाटतं. तसं जर माहिती होईल ना, म्हणजे एकदा डोक्यात ती औषधं सगळी बसली आणि हे झालं ना, कंपनी वाईज या म्हणजे कंपनी वाईज लावा.
शुभेच्छा तुका, लाख लाख शुभेच्छा.
आम्ही आता जोगेश्वर सांगू शकतो कुठल्या ड्रॉवरमध्ये काय औषध आहे.
नाही ना आता आतमध्ये येतो.
तसं एकदा तुमचं ते दुकान तुमच्या डोक्यात बसलं ना फिट, मग तुम्ही तुमच्याबद्दल कसंही करू शकता.
तुम्हाला जसं इझी वाटेल तसं
हा, नंतर तुम्ही
आणि आता कसं होणार, कंपनी वाईज म्हटलं ना तर आता समजा इकडे पाच सात कंपनी आपल्याकडे आता या
भाऊ नाही नितीन
हा.
कुठली पण, तर ते पाच सात कंपनी सेपरेट सेपरेट त्यांना डिपार्टमेंट करावं लागतं.
हो ठेवा माझ्याकडे ठेवा ना. त्यांच्या इकडे
आता हे बाबा एका कंपनीचं, हे एका कंपनीचं, हे 10-12 कंपनी जर असेल ना, 10-12 आपल्याला ग्रुप करावा लागतो.
बाहेर सर्व
तेवढा आता आपल्याकडे तसं अवेलेबल
असंच का
बरोबर. नाही, आता तेच सांगतोय, रनिंग महिना 2-3 महिने जसा जो
जशी प्रिस्क्रिप्शन कोणाची कशी येतील ते पण सांगू शकत नाही
कसं येतील त्याच्याप्रमाणे त्यांना अवेलेबल करायला लागणार.
आणि कोण काय देईल ते पण सांगू शकत
नाही नाही, असं आहे, बरोबर.
शक्यतो काय की एक संपलं नाही लगेच एक डिवाइड करून एक ग्रुप डिवाइड करून बाजूला करायचं, एक अँटीबायोटिक ग्रुप वेगळा, एक अँटीबायोटिक ग्रुप वेगळा, एक अँटी
हा, असं असं करायला चांगलं आहे, म्हणजे ते शोधायला सोपं जाईल.
हां, सोपं जाईल, सोपं जाईल.
हो आम्ही जाऊ जाऊ म्हणजे बाहेर
नाही हे बाहेर नाही काय घेतला
घेतलं हो नमस्कार.
हो.
डेमो वगैरे पण त्यांनी दाखवलेला, रिपोर्ट कसा काढायचा.
तू जातो मी जातो.
असं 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 असं.
साहेबाची पहिली भीती मनातनं काढून टाका.
तू ये.
होय.
ते तुमच्याकडे आल्यानंतर हे माणूस साहेब आला साहेब आला म्हणून ते काय हे करत होतात ना, त्याच्यात आधी घाबरणार.
गाडी वेगळी, माझी गाडी एकदम गाडी एक कशा काय
पहिल्या बेसिक गोष्ट, तुमचा फार्मासिस्ट दुकानात उपलब्ध पूर्ण वेळ, म्हणजे ते हे घ्यायचं नाही की कॅज्युअली घ्यायचं नाही, कोणाला तरी ठेवलंय आणि गेलाय असं नाही.
माझी गाडी घेऊन भाऊ भाऊ नेतो.
ते फार्मासिस्ट पूर्ण वेळ दुकानात पाहिजे. ऑर्डर कॉम्प्युटरवरनं काढता येत नाही, मग ती मॅन्युअली काढावी लागते जागेवर जाऊन घेऊन. हे जर तुमचं 100% तुम्ही ह्याच्यावर केलं ना की कॉम्प्युटरवरनं ऑर्डर काढायला पण सोपं जाईल, जनरल आयटम पासून सगळं.
होय, त्याच्या काकांचा त्याच्या दोन दोन दोन
लक्षात आता स्मॉल क्वांटिटीमध्ये आहे म्हणून हळूहळू जसं तुम्हाला सवय एकदा लागली की तुम्ही राहणारच नाही त्याच्यात.
हा, तेच मी काल यांना तेच बोललो, एक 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 तुमचं जसं हे होत जाणार ना तसं तसं तुम्हाला माहित राहणार.
आणि पहिल्या सवयी तुम्ही लावून घ्याल ना त्या तुमच्या राहणार. काही औषध कुठले काही घ्यायला व्यवस्थित कॉम्प्युटरला मार आणि दे, ही सवय तुम्ही हातात लावून घेतली की काही प्रॉब्लेम नाही. आमच्याकडे ते होत नाही, आमच्याकडे आवाकाच मोठा आहे आणि सगळंच मोठं आहे, आणि तरी सुद्धा आम्ही त्याच्यात 99% बिलं केल्याशिवाय काय करत नाही. बिलं देतो, 100% बिलं देतो जवळपास. जनरल आयटमचेच फक्त काय केली जात नाही, पण ते तुम्हाला ते करणं शक्य आहे आता.
सबस्क्राईब करा.